देवाच्या आळंदीमध्ये पुन्हा एकदा एका 13 वर्षीय चिमुकलीचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. एका खासगी वारकरी शिक्षण संस्थेत एका महाराजानंच मुलीचा विनयभंग केलाय. 33 वर्षीय किरण महाराज ठोसर यानं मुलीचा विनयभंग केल्याचं समोर येत आहे. चऱ्होली खुर्द रोडवर असलेल्या एका खासगी वारकरी शिक्षण संस्थेत हा सगळा प्रकार घडलाय. 15 सप्टेंबर 2024 ते 23 जानेवारी 2025 या दरम्यान हा प्रकार घडल्याची फिर्याद मुलीच्या आईनं दिली आहे. या प्रकरणी आळंदी पोलिसांनी किरण ठोसर याला अटकही केली आहे.
आळंदी पोलीस स्टेशन हद्दीतील एका वारकरी शिक्षण संस्थेमध्ये एका 13 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग ची तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती. त्यामध्ये किरण महाराज ठोसर, राहणार गेवराई, जिल्हा बीड, यांची ती वारकरी शिक्षण संस्था आहे आणि त्यांच्याकडून सदर अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याबाबतची तक्रार प्राप्त झाली होती. त्यावरून सदर आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून मान्य न्यायालयासमक्ष हजर केले असता मान्य न्यायालयाने 27/1/2025 पर्यंत आरोपी त्याला पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आणि आरोपी.